नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून जे राज्यातील अतिवृष्टी, जे पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले, नुकसानग्रस्त झालेले शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यातील मदतीचे वितरण करायला सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाई रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे व पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचा निधीचं वितरण करण्यात या ठिकाणी आलेलं आहे. यांच्या अंतर्गत केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये या मदतीचं वितरण केलं जात आहे. मात्र मदत वितरण केली जात असताना म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या खात्यांवरती नुकसान भरपाई दिली जाते की शेतकऱ्यांना म्हणजेच की भीक दिली जाते, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये अर्थात आलेला आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते किंवा चेष्टा केली जाते, अशा प्रकारची उपस्थिती झालेली आहे, परिस्थिती झालेली आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये एवढी नुकसान भरपाई देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. नुकसानग्रस्त दिली जाणारी हेक्टरी तीन पर्यंत म्हणजेच की हेक्टर दोन पर्यंत दिली जाणार आहे. हे सर्व दोन असताना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तरी खात्यात येणं अपेक्षित असताना या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पंचवीस हजार तीन असे पस्तीस हजार सहा हजार अशी मदत या ठिकाणी वितरित केली जात आहे. म्हणजेच की आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर नुकसान भरपाई जी आहे ती शेतकऱ्यांना वितरित केली जात असताना तलाठ्याच्या माध्यमातून पंचनामे केले जात होते असताना नुकसानाची टक्केवारी, नुकसानग्रस्त क्षेत्र हे कमी जास्त दाखवलं दाखवणे या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा होत आहे व मोठ्या प्रमाणामध्ये फटकासुद्धा बसलेला आहे. म्हणजेच की आता बरेच सारे शे-, शेतकरी त्यांचं नुकसान झालेलं आहे. साठ टक्के क्षेत्र असेल, साठ लाख हेक्टर दाखवले जात आहे. साठ लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. कमीत कमी आठ हजार पाचशे रुपयानुसार जरी नुकसान भरपाई काढली तरी हे एकावन्न कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची गरज भासणार आहे. म्हणजेच की आता, आता केंद्र शासनाची मदत येणं, राज्य शासनाची मदत येणं हे प्रकार सगळे बाकी आहे. म्हणजेच की दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचं हे वितरण करायला मंजुरी दिलेली आहे व एस टी एकतीस लाखापेक्षा जास्त शेतकरी ॲव्हरेज काढला आहे व पाच ते साडेसहा हजारपर्यंत मदती ठिकाणी शेतकऱ्यांना खात्यांवरती येऊ शकते अशा प्रकारची जाहीर केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जर अशी अल्प मदत येत असेल तर शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दिलासा या ठिकाणी मिळणार नाही. म्हणजेच की आता देशाचे गृहमंत्री जे आहेत ते अमित शहा यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या कशा प्रकारे दिलासा देत आहे. म्हणजेच की आता दुष्-, म्हणजे दुष्काळ काळी असणाऱ्या सवलतीचे राज्य शासनाच्या माध्यमातून लागू करण्या ठिकाणी आलेलं आहे. लाखो हजारो रुपयाची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती देण्यात लवकरात लवकर राज्य शासनाच्या मधा आलेली आहे. म्हणजेच की केंद्र सरकार मदत येईल अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे व राज्य शासनाच्या माध्यमातून पूर्णपणे अंकलन केलं जाते की गरजेनुसार नुकसानीची गंभीर लक्षात घेणे गरजेचे आहे. याच अनुषंगाने थोडा उशीर झाली झाला तरी चालेल, परंतु योग्य मदत शेतकऱ्यांना करणं गरजेचे आहे, अपेक्षित आहे. धन्यवाद.